कार्तिकी एकादशीनिमित्त रायगडातून व ठाण्यातून वारकऱ्यांची पायी दिंड्या आळंदीच्या ज्ञानेश्वर माऊलीच्या भेटीला जातात. यावर्षी रायगडातून खालापूर तालुका, कर्जत, पेण, पाली, पनवेल, उरण या तालुक्यातून व तसेच ठाणे जिल्ह्यातून अंबरनाथ, बदलापूर असेल येथून पायी दिंड्या निघाल्या. दरवर्षी या दिंड्या खोपोलीत आल्यावर बोंबल्या विठोबाचे दर्शन खोपोलीत घेतात व वास्तव्यास थांबतात. आज सकाळी या सर्व कोकण दिंड्या आळंदीच्या दिशेने मार्गस्थ झाल्या. घाटातून खंडाळा जवळ खंडाळा पुणे या जिल्ह्यात पोचतात. बोरघाटाची अवघड चढणीला व वळणे चढून या कोकण दिंडीत वारकरी जेव्हा खंडाळ्याजवळ पोचतात तेव्हा त्यांना खोपोलीचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे यांच्या वतीने पाणी, चहा व नाश्त्याची व्यवस्था केली जाते. रामदास शेंडे हे वारकरी यांची सेवा गेले वीस वर्षापासून करीत आहेत. त्यांचे समेत त्यांचे दोन्ही पुत्र कुलदीप व केतन ही परंपरा पुढे चालवत आहेत. दरवर्षीप्रमाणे शेंडी पर शेंडे परिवाराकडून तीन वारकऱ्यांच्या दिंड्यांचे स्वागत आज खोपोलीमध्ये करताना दिसले व तसेच आज सर्व सकाळी दिंड्यांचे दर्शन व तसेच सर्व येणाऱ्या दिंडी भाविकांचे दर्शन घेऊन सर्व शेंडे परिवार त्यांचं स्वागत मोठ्या जल्लोषात करतात व या दिंड्यांचं दिंडी वारकऱ्यांचं पुढील परंपरा शेंडे परिवाराकडून केली जाईल असे मत माजी नगराध्यक्ष खोपोली नगर परिषदेचे रामदासजी शेंडे यांनी म्हटलं आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आपल्या दिंडीचं नाव आहे श्री सद्गुरू माऊली सेवा मंडळ, केंद्र चौक, मुंबई सह कोकण विभाग. आपल्या दिंडीला जवळजवळ यंदाचं हे सदतीसावं वर्ष आहे आणि काही वारकरी असे ते सदतीस वर्ष या दिंडीमध्ये प्रवास करत आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण खोपोलीपर्यंत वारकऱ्यांना खूप व्यवस्थित आनंद उपभोगता येतो, पण तो घाटातलाही आनंद उपभोगता यावा यासाठी आपण प्रयत्न करतो आणि तो प्रवास सुखकर होण्यासाठी घाटामध्ये लोकांना दम लागतो, दमछाक होते, मात्र त्याहीवर ते मात करून भजनाचा आनंद उप उपभोगत उपभोगत हे पुढच्या मुक्कामापर्यंत जात असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, वारीची परंपरा ही अनादी कालापासून आहे. ही खरी वारी जर कोणी चालू केली असेल तर भगवान शंकरांनी पहिले वारी चालू केली, त्यानंतर ही वारीची परंपरा सुरू झालेली आहे.
आम्ही आज पातळंगा परिसरमधून आलो, पनवेल पा तालुका कांडला तालुका पनवेल परिसरात आलो. का घाटामध्ये आता आम्ही बरेच वर्ष चालतो. कुठं दा दादांच्या बा दिंडीमध्ये आता अडतीस वर्ष आम्हाला झाली. अडतीस वर्ष आम्ही चालतो, पण अडतीस वर्षामुळे आम्हाला काय मग हे आलं नाही, काय ना कधी बंधन आलं नाही. अडतीस वर्ष आमची दिंडी एकदम पसकाळ चालली आणि ते शेंडे महाराज आम्हाला नाश्ता कायम देते तशी तीस वर्ष नाश्ता आम्हाला देतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा आभार मानतो. कारण का तर दिंडीला असं पाहिजे, नाश्ता पाहिजेच. त्या लोक घाटात एवढे येतात म्हणजे दिंडीला नाश्ता पाहिजेच त्यांना. मग ते एकदम लोकांचा सहकार करतात आणि लोकांना चांगला मानतात ती आणि त्यांना त्यांचं एकदम हे होते का लोकांचे दिवस शांत करतात. हे आमची त्यांच्या शेंड्यांना भय घातला का कायम ते आमच्या पाठी राहावं, त्यांना आमचा कायम आशीर्वाद सरा पाहिजे त्यांच्या. बरी काय म्हणजे त्याला.
आध्यात्मिक बैठक आमच्या घराण्याची पूर्व असल्यामुळे मला ह्या तीस वर्षापूर्वी जी कल्पना सुचली आणि संपूर्ण कोकण दिंडीचे जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करायची एक संधी उपलब्ध असताना सुद्धा आपण ती घेत नाही असं वाटल्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सगळ्या वारकऱ्यांचे दिंड्यांचे स्वागत करण्याचे ठरवलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी घाटामध्ये त्यांना चहा पाणी नाश्ता देण्याची व्यवस्था व्हावी अशी श्री भैरव विद्याका ट्रस्टच्या वतीने आयोजन केलं आणि त्याला मला यश आलं. ते ती सेवा करताना माझ्या धंद्यामध्ये मला प्रगती लाभली. मी राजकीयदृष्ट्या कुठली मला प्रगती व्हावी असं कधी अपेक्षा केली नाही, कारण देवाकडे मागताना ईश्वराकडे मागताना आपलं स्वार्थाचं काय मागायचं नाही, आपलं कुटुंब आणि आपल्याबरोबर असलेला समाज वाढीला लागावा हा त्यामागचा हेतू होता आणि म्हणूनच ही सेवा मी सुरू केलेली आहे आणि ती सतत सतत चालू राहावी. जे कुलदीप केतन माझ्या मुलांना माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की ही परंपरा कायमची चालू राहिली पाहिजे आणि याच्यापेक्षा दुसरा आनंद जगामधला कुठला नाही असं मला वाटतं.
मी आता वडिलांनी सांगितलं तीस वर्षाचं पासून ही संकल्पना आली, तर मी तरुण असताना असल्यापासून मी हे बघतोय संपूर्ण वडिलांचं कार्य आणि आमच्या संपूर्ण संस्थेचं कार्य. तर त्यातून खरंच सहा दिवस एक ऊर्जा आणि प्रेरणा देणारा असतो की एवढ्या थंडीत सुद्धा सर्व वारकरी चालत जात असतात, त्यानंतर अल्पवार करत असतात. तर वडिलांची संकल्पना म्हणजे ते मला वाटतं वारीला एकदा गेले होते आणि त्यांना असं लक्षात आलं की घाट चढून गेल्यानंतर इथं आवश्यकता आहे अ, अल्पहाराची, तर त्यामुळे त्यांनी ती अ, सेवा करण्याचं ठरवलं. तर आता ह्या अ, वडिलांची जी काय से- सेवा करण्याची जी इच्छा आणि संकल्पना आहे ती आम्ही भविष्यात पूर्ण करूच. परंतु त्याचबरोबर अ, माझी सुद्धा एक अ, अ, आमच्या लक्षात आलेलं आहे की वारकरी आपल्या इथून भर- भरपूर जात असतात, दरवर्षी वर्षातून दोनदा जात असतात. दर दोन महिन्याला एक महिन्याला आपली तर साई पालखी जात असते, त्यानंतर एकविराची पालखी जात असते, गगनगिरी महाराजांकडे जात असते, अक्कलकोटला जात असतात. तर त्यांना कुठल्याही प्रकारची व्यवस्था खोपोलीत राहण्याची नसते. बरेचसे फोन इकडून तिकडून येत असतात की बाबा आमच्या पालख्यांची व्यवस्था कुठे होईल का. पण मग आता आमच्या माझ्या असं आमच्या डोक्यात आहे की अ, संकल्पनेत की कुठेतरी हायवेवर एक चांगल्या प्रकारचं पालखी भवन हवं की जेणेकरून त्या प्र-, प-, पटांगणात चांगल्या प्रकारचं शौचालय, चांगल्या प्रकारचं जेवण कुठेतरी बनवता येईल, गरम पाण्याची सोय असेल, राहण्याची सोय असेल, की जेणेकरून त्यांचा प्रवास, पुढचा प्रवास खूप सुखदायी होईल. तर ही संकल्पना भविष्यात, अ, होईल अशी मी पांडुरंगचरणी, अ, प्रार्थना करतो. धन्यवाद.